ध्यानी मनी चित्ती मग भावावी अप्राप्ती, ध्यानी मनी चित्ती मग भावावी अप्राप्ती, धरावी कास नामाची तेनेच होय मग मुक्ती, तेनेच होय मग मुक्ती. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. जसं की सर्वांनाच माहिती आहे की आता नवरात्रातील दुसरा दिवस आणि त्या नव या नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने बरेच नामधारक मंडळी नामस्मरण करत असतील. या नामस्मरणाचं महत्त्व, ते नामस्मरण कशा प्रकारे करावे, नामस्मरणाचे किती प्रकार आहेत, अशी एक सुंदर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्याला आपल्या त्या गुरुवर्याचे उपकार मानायला पाहिजे, कारण ज्याने ज्या नामाने आपल्या मनुष्य जन्माचं सार्थक होतं, ज्या नामाने आपल्या जीवनाचं कल्याण होतं, ते नाम तो गुरु मंत्र गुरुने आपल्याला सांगितलेला आहे. हा मंत्र इतका सोपा आहे की याला कशाचीच अडचण नाही, याला देशकालाचं बंधन नाही, याला मंत्राचा होऊन पिसे लागण्याचीही भीती नाही. आणि असा अगदी स त्या परमेश्वराजवळ जाणारा अगदी सरळ व सोपा उपाय म्हणजे नामस्मरण आहे. ते ईश्वराचं चिंतन आहे, ते ईश्वराचं स्मरण आहे. आणि अशा या त्या देवाच्या नामाने हे अनेक साधनवंत साधक एका मागून एक या भवसागराच्या पार, हा भवसागर पार करीत आहेत. अगदी अलगद ते ते कैवल्य शिखरी पोहोचू पोहोचत आहेत आणि ते म्हणजे फक्त आणि फक्त ते ईश्वराच्या चिंतनाने, ते ईश्वराच्या नामस्मरणाने. अनेक काळापासून हा विधी आपल्याला आहे. तर आपल्याला आठशे वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी हा विधी विहून दिलेला आहे, हा विधी आपल्याला सांगून ठेवलेला आहे. अगदी आजच्या काळात सुद्धा या आधुनिक संत जे भक्ती मंडळी आहेत, जे परमेश्वराच्या स्मरणात मग्न आहेत, जो जे परमेश्वराच्या नामस्मरणात रममाण आहेत, जो परमेश्वराचा आचार आचाराला अनुसरण अनुसरलेले मार्गस्थ झालेले आहेत, ते असे आचार आचार आचरण करणारे ते साधक आपल्या आचरणाने आजही ते त्या परमेश्वराच्या जवळ आहेत. त्या परमेश्वराचं कैवल्य शिखर ते आजही गाठत आहेत आणि त्याचा महत्त्वाचा विधी म्हणजे नामस्मरण आहे. आणि अशा प्रकारे आपले जाणते नेणते कोणीही असोत, त्यांची ज्या साधन साधनाविषयी आवड आहे व अधिकार असेल त्याप्रमाणे असे आपले गुरुवर्य आपल्या शिष्यांना उपदेश करीत असतात.
त्यांना परमेश्वर व देवता यातील फरक समजून सांगत असतात. म्हणजे ज्यांना या या संसाराच्या भवसागरातून, या भाव भवनदीतून उतरून तरून जाण्याची इच्छा आहे त्यांना हा स्मरणाचा विधी आपले गुरुजन वर्ग सांगत असतात. स्मरण नामस्मरण करायला सांगतात, ईश्वराचं चिंतन करायला सांगत असतात. पण असाच अशाच प्रकारे त्या परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये तल्लीन होऊन जाण्यासाठी, त्या परमेश्वराच्या नामस्मरणात मग्न होण्यासाठी, मग्न होऊन जाण्याचा विधी आठशे वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला सांगून दिलेला आहे. ते कशा प्रकारे सांगितलेलं आहे, कशा प्रकारे नाही, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्याला नामस्मरण तर करायचं आहे, पण आपल्या मनामध्ये एक कुठेतरी एक असा प्रश्न उद्भवतो की नामस्मरण करते वेळेस आता आपले पाच अवतार आहेत, तर पाच अवतारापैकी नामस्मरण कोणत्या नामाने करावं, कोणत्या नावाने देवाचं स्मरण करावं, कोणत्या नावाने देवाचं चिंतन करावं, कोणत्या नावाने देवाची आठवण करावं. तर आपल्या या महानुभावाच्या तत्वज्ञानात दोन प्रकारचे देवाचे नाव आहेत. एक नियत स्वीकाराचे नाव आणि एक अनियत स्वीकाराचे नाव. आपण यातील तो या दोन्हीमधील फरक, या दोन्ही या दोन्ही नावाचा अर्थ काय आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. नियत स्वीकाराचे नाव म्हणजे ते नाव ते नाव त्या अवताराने, ते ईश्वराने स्वतः स्वीकार त्या नावाचा केला, त्या नावाचा अभिमान घेतलेला आहे, ते नियत स्वीकाराचे नाव झाले. आणि अनियत म्हणजे ज्या प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे नाव चक्रधर स्वामी आहे आणि त्यांनी याच नावाचा स्वीकार केला आणि हेच नाव आपल्याला ते श्री गोविंद प्रभूंच्या जे आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या त्या लीळेतून आपल्याला कशा प्रकारे देवाने या नावाचा स्वीकार केलेला आहे ते आपल्याला जाणून येतं. आणि त्याच प्रकारे श्री दस ज्या प्रकारे श्री दत्तात्रय प्रभू, श्री चक्रपाणी महाराज त्यांनी या नावाचा स्वीकार केलेला आहे, या नावाचा त्यांनी अभिमान घेतलेला आहे, तर त्या प्रकारे आपण असे नियत नावाचं स्मरण करायला पाहिजे. आणि अनियत नाम म्हणजे अनियत नाव म्हणजे ज्या प्रकारे आपल्या भक्तिभावामध्ये तरुण जाणारे जे भक्तिजन आहेत त्यांनी परमेश्वराचे नाव ठेवलेले. आपण श्रीकृष्ण भगवंताकडे जर पाहिलं तर त्यांचं नियत स्वीकाराचं नाव एकच आहे, तो म्हणजे श्रीकृष्ण भगवंत. मग नंतर त्यांना हळूहळू दुसऱ्याने ते अनियत नाव दिले, ते म्हणजे श्याम, मुरारी, गिरधर, गोविंद, गोपाल अशा प्रकारे श्रीकृष्णाचे श्रीकृष्ण भगवंताचे अनेक नावं आहेत. आणि अनियत नाव एक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना सुद्धा जेव्हा मेहकर इथे त्या बोनेबायाची देवाची इथे भेट झालेली असते, तिथे या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला त्या बोनेबाया म्हणत होत्या, मौन्य देव हो म्हणत होत्या. अशा प्रकारे हे अनियत नाव आहे ते भक्तिजनाने, या मनुष्याने, या जीवाने ईश्वराला दिलेलं नाव ते अनियत स्वीकाराचं नाव आहे. आणि जे नियत स्वीकाराचं नाव आहे ज्या नावाचा पण तसं तर सर्वाच नावाचा ईश्वराने स्वीकार केलेला आहे, पण नियत स्वीकाराच्या नावाचा ते देवाने स्वतः स्वीकार केलेला आहे, ते देवाने स्वतःचा अभिमान घेतलेला आहे, असं आपल्याला अनेक लीळेतून दिसून येतं. अशा प्रकारे आपण त्या देवाचं नामस्मरण करता वेळेस नियत स्वीकाराच्या नावानेच आपण स्मरण केलं पाहिजे. म्हणजे ज्या प्रकारे श्री दत्तात्रय प्रभू आहेत, श्रीकृष्ण भगवंत, श्री गोविंद प्रभू, श्री चक्रपाणी महाराज आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. अशा प्रकारे असाच प्रश्न ज्या प्रकारे आठशे वर्षापूर्वी भट्टोबासांना सुद्धा पडलेला होता आणि त्यांना समजून सांगते वेळेस आपले सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात ते काय, चक्रधर स्वामी त्यांना अशा प्रकारे असा गोंधळ होऊ नये म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात, नाम नामस्मरण कीजे नामी अभिमानू आती, ज्या नावाचा देवा या याच्या ज्या लीळचरित्रातून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या परमेश्वराने आपल्याला त्या स्वरूपापासून ज्या नामाचा स्वीकार केलेला आहे, त्या अभिमान त्या ज्या नावाचा अभिमान घेतलेला आहे त्याच नामाचे स्मरण करायला सांगितलेले आहे. आणि देव ते समजून सांगताना म्हणतात तेच नाव तेच नाम स्मरणीय आहे. म्हणून ज्या अवताराने ज्या नावाचा विशेष अभिमानपूर्वक स्वीकार केलेला आहे त्या अवताराच्या विद्यमाने त्याच त्यांच्या त्या नावानेच स्मरण विधी आपल्याला देवाने सांगितलेला आहे. ज्या प्रकारे श्रीकृष्ण भगवंत, श्री दत्तात्रय प्रभू, श्री चक्रपाणी महाराज, श्री गोविंद प्रभू आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे आपल्या महानुभाव पंथातील पंचकृष्ण अवतार आहेत आणि ह्या पाचही नावाचं नामस्मरण करायला पाहिजे. हे पाचही अवतार व्यसनभूती साधनदाते असल्यामुळे याच यांचं याच नावाने स्मरण करायला पाहिजे. कारण मोक्षापर योग्यता करणारे करणारे स्मरण ते नियत नामाचेच असते, ते अनियत नावाचे नसते. आणि हे असा प्रकारे त्या भट्टोबासाला हा विधी स्वी सांगत असताना स्वामी म्हणतात, भट्टो पाचही गुण नामे त्रिकाळ स्मरण करावी. म्हणजे पाचही अवताराच्या नामाचे नामाचा त्यांच्या गुणाचा त्यांच्या लीळांचं चिंतन करावं, त्यांचं स्मरण करावं, त्यांचं नामस्मरण करावं. पाचही अवतार कमीत कमी आपल्याला तीन वेळा तरी आठवण झाली पाहिजे, अशा प्रकारे नामस्मरण करावं. आणि परत सांगतात, पाचवे ते निरंतर करावे. जे पाचवं नाम आहे ते निरंतर करावे, ते सदा सदैव आपल्या मुखात असावे. आणि फक्त स्मरण करता वेळी आपल्याला हा एकच विधी स्वामींनी सांगितलेला नाही, हा एकच विधी आपल्याला आपले गुरुजन वर्ग सांगत नाहीत, तर हा स्मरण करते वेळेस आपल्याला त्यांच्या लीळेचं सुद्धा चिंतन घडलं पाहिजे असं सांगितलं. लीळा लीळा म्हणजे व्यक्त परमेश्वराने सजीव व चैतन अशा चैतन प्राण्याबरोबर केलेली क्रीडा. लीळा ही सहेतुक असते, म्हणूनच तिला लीळा म्हणत असतात. उदाहरणार्थ जर आपण घेतलं तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीने ज्या प्रकारे त्या सालभरडीच्या वनामध्ये सस्याचं रक्षण केलेलं आहे, अशा त्या लीळा आपण आठवायला पाहिजेत. ज्या उदाहरणार्थ अजून जर दुसरं घेतलं तर ज्या प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या नागदेवाचार्यांच्या वक्षस्थळावर श्रीचरण ठेवत असतात, आता तेव्हा त्या भट्टोबासाला किती महासुख होत असेल, अशा लीळेचं आपण आठवण केली पाहिजे. आणि अशा प्रकारे भट्टोबासांच्या त्या वक्षस्थळावर श्रीचरण ठेवून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्यांना महासुखाचा लाभ देत होते. आणि आपल्याला स्वामीने असन्निधानी हा नामस्मरणाचा विधी आपल्याला सांगून ठेवलेला आहे. नामस्मरणाचं आपल्याला त्या लीळेचं, त्या परमेश्वराने केलेल्या गुणाचं चिंतन करायचं नामस्मरण करते वेळेस. परमेश्वर कोणाला आत्मनिवेदन त्या भक्तीच्या ताफ्यावर बसवतात, कोणाच्या पोटाला वर्णश्रमाविहित कर्माची पेटी बांधतात. म्हणूनच एकच लक्षात ठेवाय ठेवायचं की प्रभू श्री चक्रधर महाराज सांगतात त्याप्रमाणे आपण आचरण करायचं, त्याप्रमाणे राहायचं. मग आपल्या आपल्यावर वाईट वेळ येणं दूरच, आपल्यावर त्या वाईट वेळाचा सायासुद्धा पडू शकणार नाही, संकट आपल्या जवळसुद्धा येणार नाही. ते आपल्याला या लीळेतून समजून येईल. ती ही लीळा आहे सारंग पंडिताला श्रीकर देणे. ही लीळा आपण स्मरण करते वेळेस नक्कीच आठवावी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी व सारंग पंडित ढोरेश्वरी ढोरेश्वरीला जात होते आणि मध्येच एक वाटोळ आली, पाण्याच्या लाटा उडायला लागल्या आणि अशा लाटा ते पाण्यामध्ये वाहत होते. तो पाण्यामध्ये वाहत होता आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तो परब्रह्म परमेश्वर त्या भक्ताबरोबर होता आणि ते देवाच्या थोडंसं पलीकडे गेलेले होते. देवाने तेव्हा सारंग पंडिताला आपल्या हाताचा श्रीकराने श्रीकर दिला होता, पण त्यांच्या त्या श्रीकराच्या बोटाची नख त्या भक्ताला लागली की नाही लागली, त्या सारंग पंडिताला लागली की नाही लागली की गरकन पटकन ते स्वामींच्या जवळ आले, अलीकडच्या थडीला आले आणि त्यांना आश्चर्य वाटले होतं.
तेव्हा ते म्हणतात, हे काय जी श्रीकराचे नखे लागता न लागताच अलीकडे कसे आलो? सर्वज्ञ देव तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, येथं अनुसरला तरी ऐसाची काढी जाईल गा पांड्या. तुम्ही जर या देवाच्या नामस या देवाच्या तुम्ही जर देवाचा अधीन झाल्या, तुमचा विश्वास जर फक्त त्या परमेश्वरावरच असला, तुम्ही जर परमेश्वराच्या नामस्मरणात मग्न असाल आणि त्या परमेश्वराच्या आचार विचाराला धरून असाल, त्या परमेश्वराच्या आचार विचाराला अनुसरले असाल, तर तो परमेश्वर मात्र नक्कीच आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढेल. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात, देवाने ज्या प्रकारे आपल्याला आचार सांगितलेला आहे आपण तसं राहण्याचा प्रयत्न करूया. देव म्हणतात, इथे अधीन व्हा, अनुसरण घ्या, आचरण करा. इथे त्या प्रकारे त्या परमेश्वराच्या वचनासारखं त्या देवाने जे आचरण सांगितलं तसं आचरण करा. ज्या प्रकारे भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवंताला श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला म्हणतात, अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुच. मी तुझ्या सोबत आहे, तू जर माझ्यावर विश्वास ठेवून फक्त हे युद्ध लढशील तर तुला कुठलाच कुठलीच अडचण येणार नाही, असं भगवद्गीतेत श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला म्हणतात. आणि या तेच गीतेचा सार देवाने आपल्या या भोळ्या भाविक भक्तिजनाला समजावा म्हणून मराठीमधून सांगितलेला आहे आणि त्याच आपण सर्वांनी त्याचं पालन करायचं. जर आपल्याला त्या मोक्षप्राप्तीची चाड आहे, जर आपल्याला त्या परमेश्वराचं व्हावा अशी तळमळ जर आपल्या मनात असेल तर आपण हा विधी नक्कीच पाळावा. हे देवाचे विधी आपल्याला आपल्या जीव आपल्या जीवनामध्ये प्रत्येक वेळी आपण रुजवण्यासाठी प्रयत्न करूया. आणि ह्या विधीबरोबरच सर्वात महत्त्वाचे म्हणजे नामस्मरण हेच एकमेव साधन म्हणजे आपल्या जीवनाची नाव त्या पहिल्या तीरावर घेऊन जाणारी नाव ही म्हणजेच नामस्मरण आहे. त्या परमेश्वराचं चिंतन आहे, त्या परमेश्वराचं स्मरण आहे, त्या परमेश्वराची आठवण आहे. बाकी एवढंच बोलेल. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.